नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवकाली 163 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती राहता आवकाली 2 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती अकलूज आवकाली 10 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे आवकाली 467 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 2400 रुपये जात आहे लोकल अद्रक. मुंबई आवकाली 1469 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जात आहे लोकल अद्रक.